नमस्कार मित्रांनो, एक नवीन दिवस, एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आहे आपल्या trip चा चौथा दिवस आणि आता तारीख आहे चार मे मित्रांनो. तर आपण काल थांबलो होतो haridwar एक इथे दशनाम संन्यास आश्रम जो आहे त्या आश्रमात थांबलो होतो. निवांतपणे झोप मारली, निवांतपणे जेवण वगैरे झालं. तर आपल्याला आता सकाळी निघायचं आहे ऋषिकेशला. इथून सांगतो ऋषिकेश आपलं जवळपास वीस ते बावीस किलोमीटर अंतर, जास्त काही अंतर नाही. आणि ऋषिकेशपासून आपल्या Yamunotri अंतर जे आहे ते आहे जवळपास एकशे पंच्याहत्तर किलोमीटर अंतर मित्रांनो. तर त्यासाठी आपली गाडी जी आहे दादासाहेब गाडी रेडी करतात ते. तर गाडी रेडी झाली की इथून आपण निघू. आपला सहाचा प्लॅन होता खरं आता निघायचं, पण जवळपास साडेसहा होत आले मित्रांनो. तर ह्या असा असा एक आश्रम इथं पूर्णपणे आश्रमात आपण थांबलो होतो. सुंदर असा आश्रम, राहण्याची व्यवस्था खूप भारी इथं. तर निवांतपणे आश्रमात पूजा वगैरे झाली, आंघोळ वगैरे झाली, फ्रेश वगैरे झाला आपण आता. तर इथून आपण निघू ऋषिकेशकडे. ऋषिकेशला थांबू थोडंसं. आपला बंधू राजा तो ऋषिकेशला थांबला आहे, तर त्यांना पण भेटू ऋषिकेशमध्ये आणि तिथून आपण यमुनोत्रीकडे जाऊ. आपला वेळ वाया नाही घालता आपला आज संध्याकाळपर्यंत आपण ऋषी आपला यमुनोत्रीच्या पाठीमागे एक बारकोट म्हणून ठिकाण आहे, त्या बारकोट ठिकाणापर्यंत आपण गेलो पाहिजे. त्या हिशोबाने लवकर आवरून लवकर निघू. बॅक वगैरे रेडी झालाय, पाच मिनिटांमध्ये सर्व गाडीत बसू आणि ऋषिकेशकडे निघूया मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असं करतोय आपण आश्रमाची चावी देऊन टाकू आणि निघूया इथून. बॅगां त्याला होईपर्यंत आपण चावी देऊन टाकू आश्रमाची. असा आश्रम आहे, सुंदर असा आश्रम आहे. मित्रांनो, आता आपण आलो त्रिवेणी घाटावरती. गाडी पार्क करू बरं का, पाणी जास्त खूप आहे इकडे. गाडी पार्किंग पार्क करू आणि मग घाटावरती जाऊ आपण. आता आपण आलो ऋषिकेशला, त्रिवेणी संगम घाट जो आहे त्या घाटावरती आलो. सगळ्या काही गर्दी खूप आहे घाटावरती, जास्त काही एवढी नाही, मापात गर्दी. तर इथून आता आपल्याला जायचं पुढं बारकोटला. तर इथं घाटावरती थोडं हातपाय धुवून आंघोळ करू. आंघोळ काय करायची इच्छा नाही, पण करू वाटलं आंघोळ. आणि मग आपण पुढे ऋषिकेशकडे जाऊ, आपण आपल्या यमुनोत्रीला जाऊ. ऋषिकेशला आलोय, बोलतो काय काय कळत नाही, शब्द कुठून जात आहे तरी होतो प्रॉब्लेम. ठीक आहे, त्याला काय अडचण नाही. तुम्ही तोपर्यंत इथलं जाग्याचा नजाराचा आनंद घ्या तुम्ही. मित्रांनो, त्रिवेणी संगमचं पाणी मित्रांनो, ऋषिकेश इथलं पाणी.
आमचे बंधुराज अमोल दादा तो आलाय तो भेटायला आपल्याला संगम घाटावरती. ये पुढे घेतलं तर काय अडचण, गाडी पार्क करू एकदा त्याची. चला, ही आपली अमोल भाऊची गाडी, ही आपली गाडी. आता इथून नाही का गंगा घाटावरून आपण निघतोय. तर आता आपण पुढे नाही का हॉटेल बघू नाश्त्यासाठी, नाश्ता वगैरे करू आपण इथनं आणि मग पुढे आपण Yamunotri स्टेशन जाऊ का. पहिले गाडी बाहेर काढू पार्किंग, गर्दी खूप आहे पार्किंगला सकाळी सकाळी, गाडी तर बाहेर जाऊ आपण. तर आपण अमोल दादाच्या गाडीत जाऊ, बाकी मंडळी गेले पुढच्या गाडीमध्ये, तर आपण ह्या गाडीत जाऊ आपण.
सांगितलं का त्यांना?
हो, आजचा प्रवास आता अमोल दादा सोबत पुढचे दहा मिनिटं. ठीक आहे, चला जाऊ आपण आता नाश्ता वगैरे करू काहीतरी आणि मग जाऊ आपण पुढे. नाश्ता वगैरे झाला, कॉफी आली. दादा कशी कॉफी? कॉफी रोड आता आणि निघू इथून. खूप मोठा कप दिला कॉफीचा, तुफान मोठा कप आहे. चला, नाश्ता पाणी झाला आपलं, गाडी पार्क केली आपण रोडवरती. तर तिथून निघू बाहेर बघा. मला इथून जवळपास एकशे पंच्याहत्तर किलोमीटर अंतर आहे. ते पुढं पुढं थोडं जाऊ आणि फोटो वगैरे काढतो, चांगला थोडं थांबू. आता पुढे जाऊन घाट सेक्शन चालू झाले पूर्णपणे, त्यामुळे थोडासा रस्त्याचा बाकी गोष्टीचा आनंद घेत जाऊ आपण पुढे. मित्रांनो चला, आपण आता ऋषिकेशवरून चाललो आहे Yamunotri ला. इथं चेकपोस्ट होता, चेकपोस्टवरती गाडी चेक केली, जास्त काही नाही, त्यांनी रजिस्ट्रेशन विचारलं, गाडीचे डॉक्युमेंट पेपर वगैरे चेक केले. आणि इथं या एरियामध्ये गाडी चालवताना पहाडी एरियामध्ये बुटं घालणं कंपल्सरी, तर बुटं घातलं, चप्पल घातली होती, तर बुटं घालायला कंपल्सरी केलं त्यांनी. म्हणजे बाकी पॅसेंजरला नाही, पण जो गाडी चालवतोय तर त्याला बुटं घालणं कंपल्सरी सांगितलं त्यांनी. तर मग बुटावर घालून त्यांच्याकडे गेलं, त्यांनी गाडी सोडून दिली आपली. तर आता आपण निघालो घाट एरिया पूर्ण हा संपूर्ण जवळपास साधारणतः आपल्याला एकशे पंच्याहत्तर किलोमीटर पूर्ण घाट एरिया घाट एरिया जाणं जायचं आपल्याला. तर चला, तुम्ही आनंद घ्या, आम्ही आनंद घेतो, आम्ही इकडे आनंद घेतो, तुम्ही व्हिडिओच्या मार्फत आनंद घ्या. इकडं बघा, इकडं या साईडला ऋषिकेश बघा, संपूर्ण ऋषिकेश शहर. आपण इकडनं आलो ऋषिकेशवरनं, आता वरती घाट चढतो आपण पूर्णपणे, घाटाने आपण जातोय पुढे. मित्रांनो आपण ऋषिकेशच्या पुढे ढळलो होतो, तर आपण एका ठिकाणी थांबलो बरं का. आपण गाडीकडे साईडला पार्क केली एका ठिकाणी, आणि या साईडला ना एका साईडनं दुसऱ्या साईडला इकडं ऋषिकेशचा संपूर्ण व्ह्यू दिसतो. चला तो व्ह्यू बघू आपण सर्व मित्रांनो. मित्रांनो चला, इथनं ऋषिकेशचा व्ह्यू खूप भारी दिसतो खाली इकडं, तो दाखवतो मी मित्रांनो. आपण साधारणतः नाही का जवळपास दहा ते बारा किलोमीटर आपण ऋषिकेशपासून वरती डोंगरावरती आलो बरं का. तुम्ही खाली व्ह्यू बघा पूर्णपणे, त्रिवेणी संगम जो आहे तो संगम पण दिसतोय. कॅमेरा तेवढं कॅप्चर सांगतेच नाही, पण जेवढं होईल दिसतं येईल तेवढं बघू शकता. कारण का व्हिडिओमध्ये प्रत्येक बघण्यासाठी आणि प्रत्यक्ष बघण्याचा खूप फरक आहे. जो आनंद आम्ही प्रत्यक्ष घेतोय तो तुम्हाला भेटेल, पण तेवढा आनंद तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत भेटणार नाही. पण जेवढा भेटेल तेवढा आनंद तुम्ही घर बसल्या आमच्या व्हिडिओच्या मार्फत घेत तुम्ही. चला बघू शकता तुम्ही इकडचा व्ह्यू. आपण गाडी साईडला पार्क केली, आपण तिथं पार्क केलं जाऊ. आपला अजून जवळपास एकशे पासष्ट किलोमीटर आपलं अंतर पुढे कव्हर करायचं आहे. तर आपण प्रवासाचा आनंद घेऊ आणि आपल्याला ज्या डेस्टिनेशनला जायचं आहे त्या डेस्टिनेशनचा पण आपण आनंद घेऊया. चला, फोटो सेशन, व्हिडिओग्राफी सारी झाली आपल्याकडं. तर आता आपण गाडी लावली समोर इकडं, त्या गाडीकडे जाऊ, बसू आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया आपण. आता आपल्याला जायचं चंबाला. चंबा साधारण इथून एक त्रेचाळीस किलोमीटर अंतर आहे. पुढे उत्तरकाशीला जायचं. उत्तरकाशीच्या पाठीमागं पंचवीस किलोमीटर म्हणतो आहे आपला. इथून उत्तरकाशी एकशे एक्कावन्न किलोमीटर आहे. तर अर्धा एकशे पंचवीस किलोमीटरच्या आत आतून आपल्याला टर्न घ्यायचा बारकोटकडे. बारकोटवरून आपल्याला Yamunotri जायचं राहतं आणि उद्या आपण उत्तरकाशीला जाऊ, उत्तरकाशीहून आपल्याला गंगोत्रीला जायचं राहतं. ठीक आहे, झाला, जाऊया हळूहळू पुढे आता. मित्रांनो, आता आपण नाही का टेहरी एक उत्तराखंडमध्ये गाव आहे, तिथे थांबलो. तर भाजीपाला घेऊन म्हटलं आणि पाणी भरायला चाललो, पाणी भरायला थांबलो गेलं. तर बाकी मंडळ घेतो, सामान घेतोय चंदू मामा म्हणते. आपण दादा भाऊ आपण बसलो गाडीमध्ये. मंडळ आला, त्यांनी आपण परत आता Yamunotri कडे. सार आता इथून आपण सकाळी चुकलं का, आपण एकशे पंच्याहत्तर म्हणतो, एकशे पंच्याहत्तर नाही, जवळपास दोनशे पंच्याहत्तर किलोमीटर अंतर आहे. अजून इथून साधारणतः जो दोनशे सात किलोमीटर अंतर आहे Yamunotri चं. तर संपूर्ण दिवस आपला पूर्ण पास होणार आहे Yamunotri जायला. ठीक आहे, चला रस्त्याचा आनंद घेऊ, लोकेशनचा आनंद घेऊ. उशीर चालला तरी चालेल, पण बाकीचा बाहेर रस्त्याचा नजारा आणि बाहेरच्या गोष्टींचा आनंद नक्कीच घेऊ आपण. मित्रांनो, उत्तराखंड जर म्हटलं तर देवभूमी म्हणून प्रसिद्धच आहे, पण इकडं जर नजारे बघितले तर काय म्हणतो ना की हजार जीबीचा पेनड्राईव्ह असेल किंवा हजार जीबीचं स्टोरेज असेल ना तरी ते पण पुरणार नाही, एवढं सुंदर सुंदर नजारे. जेवढे व्हिडिओ कॅप्चर करता येईल तेवढे कॅप्चर करायचा प्रयत्न चालूच आहे, पण जी स्वतःच्या डोळ्याने बघण्यासारखी सौंदर्यता आहे ती व्हिडिओतून बघण्यासारखं म्हणजे बघण्यात काय एवढे म्हणजे एवढं दिसणार नाही तुम्हाला, पण डोळ्याने बघितलेलं सौंदर्य खूप भारी इकडे बरं का. छोटे छोटे गाव आहे, छोटे छोटे घर आहे इकडं आणि पूर्ण पहाडी घर असल्यामुळे कसं एकदम रिस्की घर आहे इकडं बरं मित्रांनो. आणि त्यातल्या त्यात इकडचे रस्ते ना आत्ता सध्या तर खूप भारी आहे. आपण जेव्हा मागच्या जेव्हा आलो होतो आपण तर त्यावेळेस ते रस्ते व्यवस्थित काही नव्हते, कन्स्ट्रक्शन काही व्यवस्थित नव्हतं, सर्व कच्चे रोड होते. आता पूर्णपणे डबल पदरी आणि डांबरी रोड झाले. तर रस्ते म्हणजे रात्रीचा प्रवास आपण इथं करू शकतो. की पहिले त्यावेळेस आलो होतो त्यावेळेस रात्रीचा प्रवास करायला परवानगी नव्हती, पण आता रात्रीचा प्रवास करायला परवानगी आहे, कारण रोड आता डबल डबल लेन रोड झालाय. आपण जेव्हा दोन हजार बावीस तेवीस मध्ये आलो होतो त्यावेळेस संपूर्ण सिंगल सिंगल लेन रोड होता आणि लँडस्लाईड जास्त व्हायचं, त्याच्यामुळे ना रात्रीचा प्रवास पूर्णपणे बंद करून टाकला होता तिकडे. तर ठीक आहे, चला ज्या तुम्ही आनंद घ्या रस्त्यांचा, जेवढा आनंद आम्ही पण घेतो आणि जेवढं तुम्हाला दाखवतील तेवढ्या गोष्टी तुम्हाला दाखवत बसतो मी आता. मित्रांनो, आपण टेहरी गरवाल म्हणजे इथला जो तालुका आहे टेहरी गरवाल म्हणून, त्याच्या पुढे एक नाही का त्यांचा टेहरी म्हणून एक डॅम आहे, खूप मोठा डॅम आहे, पाणी खूप खतरनाक येतं मित्रांनो. कॅमेरा तेवढं क्लिअर दिसत असेल सांगता येत नाही, पण खूप मोठा डॅम आहे. आणि इथं इतकी गार हवा आहे ना, तुफान गार हवा, थंड वाटतं एकदम पूर्ण. आपल्याकडे जवळपास असं एकशे त्रेचाळीस टेम्परेचर आहे, पण इथलं सध्या टेम्परेचर आता सध्या नऊ दहाचं टेम्परेचर आहे, गारवा खूप जाणवतोय. तसंच आपण वरती जाऊ तसं टेम्परेचर अजून खाली येणार मित्रांनो. आणि पुढे इथला नजारा तर खूप सुंदरच आहे, पुढे पण नजारा खूप भारी भारी बघण्यासारखेच आहे. पण आपण आलोय तर आपल्या लोकेशन पण आनंद पण घ्यायचा आपल्याला, रस्त्याने जे नजारे भेटतात त्याचा पण आनंद घ्यायचा आपल्याला. त्यामुळे आपण गाडी घेऊन आलो खऱ्या अर्थाने. नाही आपला प्लॅन आपला रेल्वे तुम्हाला माहित होता, पण आपण गाडी त्या हिशोबाने घेतली का एन्जॉयमेंट झाली पाहिजे खऱ्या अर्थाने. तर आता आपण इथून टेहरी गरवाल मधून निघू आणि Yamunotri स्टेशन जाऊ आणि जिथं जिथं भारी भारी स्पॉट सापडतील ते ते स्पॉट आपण बघू. हे आजची जी सिरीज ना ही दोन तीन पार्टामध्ये होईल, कारण की व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्याच्यामुळे जेवढं बघते तेवढं बघ दाखवतील तुम्हाला तेवढं तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा. चला जाऊया पुढे आपण Yamunotri कडे.
इकडचा डोंगर घेऊन टाका.
या साईडला डोंगर बघा, खतरनाक डोंगर आहे बरं का, एक नंबर दिसतो इकडे डोंगर, झाडं काय म्हणता ना, खतरनाक लोकेशन इकडे पूर्णपणे मित्रांनो. ठीक आहे, चला वेळ वाया नाही घालता, आता पुढचं लोकेशनला जाऊ, जे पुढे छान वाटेल बघण्यासारखं तर ते बघू आपण पुढे जाऊ. मित्रांनो, या साईडला जास्त लँडस्लाईड झालेलं बरं का, अशी रोड आहे इकडे लँडस्लाईड झालेले, बघू शकता कसे डोंगर पडलेले खाली पूर्णपणे. नजारे बघा डोंगराचे कसे एकदम कठाडे पडून, म्हणजे दोन लँडस्लाईड झाल्यामुळे दोन्ही साईडने एक साईड डोंगर लोटून दिला साईडला आणि आतून रस्ता बनवला इकडे याने.
मित्रांनो चला, इथं एक चेक पॉईंट होता, तिथं गाडी पास वगैरे आणि एंट्री वगैरे करावं लागते. इथं चेक पॉईंटला आपण एंट्री वगैरे केली. आता आपली एंट्री झाली, बसू गाडीमध्ये आणि जाऊ आपण Yamunotri कडे बरं का. प्रत्येक गाडीचा एंट्री होते इथं. नजारा बघा मित्रांनो, काय खतरनाक दिसतो इकडं का डोंगर, आणि थंडावा खूप वाढला बरं इकडं, पूर्णपणे गारवा तयार झाला. बघू शकतो गाडी आपण पार्क केली इकडं, डोंगर लँडस्लाईड होणे तसे. आमचे दादा मामा माझ्या करताय फुल बरं का, गाडी चालवायची नाचायचं काम चाललं दादा मामाचं. थोडंसं हलकं व्हायला थांबलो आपण इकडं, हलकं बिलकं हो आणि पुढे जाऊ Yamunotri कडे बरं. इकडं पावसाला सुरुवात झाली बरं का, जोर चांगलाच आहे पावसाला, पण मग पुढं जाऊन काय होतं काय माहीत नाही. आपण बडकोट आसपास आलो की एखादं हॉटेल बघू किंवा राहण्यासारखी व्यवस्था बघू, दुसरी काही भेटलं चांगलं तर होमस्टे वगैरे, तर त्या हिशोबाने आपण थांबून घेऊ मित्रांनो बरं का. कारण पाऊस अति वाढला तर काय होतं की डोंगर हे ढसळण्याचे चान्सेस जास्त राहतात इकडं डोंगर भागामध्ये, तर आपण त्याचा अंदाज पाहून आपण एका गाडी कुठेतरी थांबून घेऊ पाऊस थांबेपर्यंत तरी.
मित्रांनो, खूप वेळानंतर आपण एका ठिकाणी थांबलो बरं का. तुफान थंडी आहे आणि झाडं तशी खतरनाक इकडे आणि बर्फ बघ, बर्फाचा डोंगर इकडं. अरे थंडी असते का? मोकार थंडी. फोटोसाठी थांबलो, फोटोशूटसाठी. मोकळी जागा इथं फोटो काढण्यासाठी काय अडचण नाही इकडं. तर बघ या साईडला बर्फाचा डोंगर दिसतो बघ समोर तो.
फोटो ले लो क्या?
हो,
देखो तो
बर्फाचा डोंगर आहे पूर्णपणे.
नहीं पीछे तो वो है बहुत जगह।
थोडंसं फोटो सेक्शन करू, फोटो वगैरे काढू आपण इथनं आणि मग आपण बडकोटला जाऊ. समोर जे दिसतंय ते बडकोट आहे, जिथं आपल्याला जायचं आहे. तिथून साधारण आपल्याला अजून परत पंचेचाळीस किलोमीटर पुढे जानकी चट्टी म्हणून आहे, जिथून Yamunotri चा ट्रॅक चालू होतो, तर तिथकडे जायचं आपल्याला. पण आपण पुढच्या हिशोबाने रूम भेटता का नाही भेटता त्या हिशोबाने आपण नाही का इथं प्लॅन करू किंवा पुढे पुढे जाऊ आपण असं. ठीक आहे, चला पोर मजा करताय, आरडाओरडा चालू आहे. मित्रांनो, Yamunotri जाण्यासाठी तर चेक पॉईंट होता, तर आपले काही नाही गाडी नंबरवरून आपला होता, लगेच पाच चेक केले त्यांनी, नाव विचारणं सोडून दिलं, जास्त काही नाही. तर आता आपण डायरेक्ट चाललो आता जानकी चट्टीकडे. हा समोर जे दिसतं ते बडकोट येतं. तर बघू पुढे काय प्लॅन ठरवतो, काही नाही अजून नक्की काही ठरलं नाही आपलं. जानकी चट्टीला थांबायचं की पुढे दर्शनाला जायचं, जानकी चट्टीला गेल्यावर बघूया आपण. मित्रांनो, Yamunotri कडे जाण्यासाठी रोड आहे हा, पूर्ण पहाडी इलाका आहे. आपण जवळजवळ आलो बडकोटच्या पुढे झालोच आपण. तर इकडे रोड बघा खतरनाक बनवले आणि पूल आहे बघा, Yamunotri नदीला क्रॉस करून पूल बनवला इकडे. पूल दाखवतो तुम्हाला. किशाला, किशाला म्हणून पूल आहे I think माझ्या ते किशाला पूल आहे का गाव काय माहिती, पण किशाला म्हणून पूल आहे, खतरनाक पूल आहे. एक नंबर नजर आहे पुलाचा.
एकच नंबर. वाव, तिकडे
कडाला नाही का इथं एक हॉटेल होतं, छोटंसं हॉटेल आहे, इथं रूम भेटेल पंधराशे रुपयामध्ये आपल्याला. तर गाडी इथं पार्क करून घेऊ. आपल्याला इथं ना जेवण बनवायला इथं परवानगी भेटते, तिथं जेवण वगैरे बनवू. तिथून साधारणतः वीस किलोमीटर अंतरावरती जानकी चट्टी, जिथून ट्रॅक चालू होतो Yamunotri चा. संध्याकाळी आठ वाजेनंतर वरती जाण्यासाठी मंदिर बनवून जातं, त्यामुळे वरती जाण्यात काही मजा नाही आता. तर गाडी पार्क केली इथं, सामान वगैरे बाहेर काढू आणि आतमध्ये रूममध्ये थांबून घेऊ आपण. इकडं रूममधून सामान खाली काढू. ही रूम घेतली, रूमचा टूर देतो तुम्हाला. छोटीशी रूम आहे, असं काही नाही. पंधराशे रुपयामध्ये चार पाच बेड आहे, म्हणजे पाच जण झोपू शकतील अशी रूम आहे. गरम गरम ब्लँकेट वगैरे इकडे आहे. पोरं मंडळी सामान उतरत आहे, सामान उतरू, जेवण आपण स्वतःच्या हाताने बनवणार इथं. आणि मित्रांनो थंडी खूप आहे मोकार बरं का, मोकार थंडी आहे. आठे म्हणजे आठे हातपाय थरथर कापतात एवढी थंडी इथं. सामानावर लोड करून घेऊ एकदा आणि जाऊया आपण. सामान लोड म्हणजे उतरून घेऊ खाली आणि जेवण करू एकदा.
स्वयंपाकासाठी पाणी भरतोय इथं. वरती आपली रूम आहे त्या साईडला पाणी भरू. इकडं हा Yamunotri चा रोड आहे, इकडनं गाड्या येऊ राहिल्या, लोकांची गर्दी खूप आहे, म्हणजे रिटर्न जाणारे लोक खूप आहे वरती. आणि खरं तर खालून येणाऱ्या गाड्या साऱ्या बंद दिसतात बरं का, म्हणजे खालून माझ्या नाही का जिथं चेक पॉईंट आहे तिथून पुढे गाड्या सोडण्यात बंद केलं पाहिजे नाही, कारण खालून एक पण गाडी दिसत नाही. सर्वच्या गाड्या आहेत त्या पूर्ण खाली चाललेल्या गाड्या पूर्णपणे. पाणी बिणी भरू, जेवण स्वयंपाक बनवायला सुरुवात करू आपण. मित्रांनो आपली भाजी तयार झाली बरं का. भाजी केली, बटाट्याची भाजी बनवली बरं का, व्यवस्थित गरम झाली, गरम गरम राहण्यासाठी आपण झाकून ठेवू.
आपण पाहते का?
आणि इकडं पोळ्या करत काम चालू आहे, पोळ्या बनवतात दादासाहेब लाटू राहिले, चंद्रमामा उंडे करून देतोय, शुभम भाजू राहिला. पोळ्या करू आणि त्यांच्या बाद जेवण आणू आपण.
आहे का मस्त?
गोल गोल झाली ना? हो मग बारीक गोल गोल झाली. दादासाहेब एक नंबर बरं का पोळ्या बनवायला.
हा, आपलं
पुलका बनवायचं काम चाललं आहे इथं, पुलका भाजू राहिला का, पोळीचा पुलका बनवला जातं, जाळावरती भाजू राहिले आता मंडळ.
कडक होतील त्या तशा.
महाराज जी चलो जल्दी बनाओ खाना, बहुत भूख लगी, जल्दी करो जल्दी करो,
हो गया हो गया सेठ जी, दो मिनट रुको, अभी दो तीन पोली हो गई बाकी बस हो जाएगा.
चलो चलो जल्दी करो, बहुत भूख लगी.
फिर खाना चखने का, खाने का वो क्या बोलते हैं उसको, आनंद लेने का,
ठंडा ये एक सच्चे में मजा आहे.
आनंद, मजा मजा मारने की.
म्हणजे आमची trip अशी चालली ना, हाताने बनवून खायचं, जिथं लागेल तिथं थांबायचं. खरा आनंद आता वाटू राहिला असं हाताने बनवून खाण्यामध्ये, असं मन मोकळं बनवून trip. आमच्या पाहुणे चालू पोळ्या लाटायचं काम चालू आहे. लाईट नव्हती, लाईट आली आता. दादासाहेब पोळ्या भाजतोय, शुभम उंडे करून देतो, चंदू मामा पोळ्या उच- फक्त पोळी उचलायला चंदू मामा आहे. म्हणजे एका पोळीसाठी जवळपास चार जण मेहनत मशगत करताय. भाजी बिजी रेडी आपली इकडे. पोळ्या आवरल्या, जेवण करू आपण बरं का. Yamunotri धामवरून गाड्या जर रिटर्न चालल्या ना त्यांच्यासाठी बघा फुल गाड्या लाईनशी झाल्या बघा. कॉन्वॉय चालला सारखी गंमत आली गाड्यांची, ते गाड्या लाईनशी खेळायला, सिंगल गाडी काय येत नाही खालीवर मित्रांनो. चला मंडळी या जेवायला आता भाजी झाली, जरा चुरून वरून खायचं भिडले सारे म्हणल्यावर का. इकडं दादासाहेब लोणचं लोणचं पण खातं, कांदा काकडी कापली. अरे चला घेऊ जेवण करू आणि या व्हिडिओ इथे थांबू. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा.